कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की जय. कटोरे साहेब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, मी अनिकेत. आपण पाहताय Thalak varta. नुकत्याच देशामध्ये जर आपण पाहिल्या तर महत्वाच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडल्या आणि भारताचे पंतप्रधान जे आहेत ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विराजमान जे आहेत ते नरेंद्र मोदी होणार आहेत. खरं तर हा जो जल्लोष आपण सध्या पाहतोय की संपूर्ण भारत देश जो आहे तो पुन्हा एकदा भाजपमय होतोय आणि याच विषयी बोलण्यासाठी आपण सध्या आलो आहोत बदलापूर शहरामध्ये आणि या ठिकाणी वातावरण जर आपण पाहिलं तर अतिशय जल्लोषमय वातावरण पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत भाजप नेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारचा जल्लोष असणार आहे आणि पुढची रणनीती काय असणार आहे, कारण पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान नरेंद्र मोदीच या देशाचे पंतप्रधान म्हणून विराजमान होणार आहेत आणि प्रत्येकाच्या मनात आनंद आहे, तोच आनंद आज आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत. निश्चितच याचा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला प्रचंड आनंद आहे. त्याचप्रमाणे तमाम भारतीय नागरिकांना देखील आनंद आहे की एक चांगला पंतप्रधान आपण या ठिकाणी निवडलेला आहे. भारत महासत्ता करण्यासाठी, भारताला संपूर्ण जगामध्ये अव्वल स्थानी नेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे काही 10 वर्ष काम केलंय, येत्या 5 वर्षात निश्चितच त्याचा आलेख उंचावत राहील आणि भारत महासत्ता निश्चितच बनेल, या बाबतीत आम्हाला निश्चितच खात्री आहे. त्यामुळे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्याबरोबर ज्या ज्या मंत्रिमंडळात त्यांचे सहभागी झालेले मंत्री आहेत त्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी बदलापूरकर नागरिकांच्या वतीनं आणि तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या नेतृत्वाखाली हा जो भारत देश आहे हा संपूर्ण जगामध्ये महासत्ता बनेल. आणि विजय असो. देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
निश्चितच आपण पाहिलं तर देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, घर घर मोदी, हर हर मोदी असे नारे जे आहेत ते आपल्याला सध्या पाहायला मिळतात. आपल्यासोबत आणखीन काही भाजप नेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय प्रतिक्रिया असेल? खरं तर अबकी बार 400 पार जरी झालं नसलं तरी मोठ्या संख्येने भाजप जे आहे ते देशामध्ये आली, काय प्रतिक्रिया असेल?
अवघ्या जगाचं ज्या ठिकाणी लक्ष लागलेलं होतं ते म्हणजे या देशाचे पंतप्रधान कोण होणार आणि निश्चितच एनडीएचं महायुतीचं सरकार या ठिकाणी तिसऱ्यांदा स्थापन झालेलं आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आज शपथविधी घेतलेला आहे. तमाम बदलापूरचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, नेते आहेत, नगरसेवक आहेत, अध्यक्ष आहेत आमचे, यांनी या ठिकाणी फटाके फोडून मिठाई वाटप करून या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे. खरं तर कुठेतरी नरेटिव्ह सेट केला जात होता तो म्हणजे की संविधानाला धोका आहे, या ठिकाणी रेशन आपल्याला मिळणार नाही, परंतु हे सर्व खोटं आहे आणि नरेंद्रजी मोदी साहेब पुन्हा या ठिकाणी या वर्षी त्यांचं हेच ध्येय आहे की संविधान बचाव हे जे यांनी काढलेलं होतं हे सर्व खोटं होतं आणि संविधान हे निश्चितच तसंच राहणार आहे आणि हे संपूर्ण एक वर्षभर असेल किंवा गेले 5 वर्षाची पुढील असणारे संविधान यात्रा या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निघणार आहे. म्हणजे हा जो नरेटिव्ह सेट केलेला होता हा संपूर्णपणे खोटा आहे आणि जे प्रत्येक ठिकाणी सांगत होते की धर्माच्या मध्ये ज्यांनी जे धर्माचं ध्रुवीकरण केलं जात होतं, धर्माय मतांचं ध्रुवीकरण केलं जात होतं, त्यामुळे निश्चितच कुठेतरी फटका बसलेला होता. परंतु मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार पुन्हा एकदा प्रस्थापित झालेलं आहे आणि जे जे त्यांनी शब्द दिले ते ते या ठिकाणी पूर्णपणे होणार आहेत.
निश्चितच आपण पाहिलं तर महिला देखील मोठ्या संख्येने या जल्लोषात सामील आहेत. आपण महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, कशा प्रकारे जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय?
खरं तर आज आम्हाला खूपच आनंद होतोय, कारण प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये निगेटिव्हिटी ही जनसामान्य लोकांमध्ये आणि जनतेमध्ये पसरली होती की नरेंद्र मोदी पुन्हा कसे पंतप्रधान होणार नाही, याचाच विचार आज प्रत्येक ठिकाणी याविषयी बोलले जात होते, चर्चा जात होती. परंतु आज आम्हाला खरंच महिला वर्गाला इतका आनंद झालाय की त्यांनी ज्या या योजना राबवल्या होत्या, पेन्शन योजना असतील, निराधार योजना असतील, या सगळ्या महिलांच्या बाबतीमध्ये ज्या योजना त्यांनी राबवल्या होत्या, मला वाटतं असा पंतप्रधान देशासाठी हा पुन्हा कधीही झाला नसता आणि परमेश्वराला सुद्धा तेच मान्य होतं आणि म्हणूनच पुन्हा एकदा परमेश्वराने आमचं ऐकलं आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींना विराजमान करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आम्ही खूप जल्लोष साजरा केलेला आहे, फटाके फोडलेला आहेत, मिठाई वाटून आनंद व्यक्त केलेला आहे. हर हर मोदी, हर हर मोदी,
घर घर मोदी, घर घर मोदी.
निश्चितच जर आपण पाहिलं तर सर्वत्र भाजपमय वातावरण पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. खरं तर उत्सुकता होती की यंदा पंतप्रधान पुन्हा एकदा मोदी होतील का, परंतु अखेर तो दिवस उगवला आणि थोड्याच वेळामध्ये जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते शपथविधी ग्रहण करणार आहे आणि पुन्हा एकदा संविधानाला मध्यस्थी घेऊन नरेंद्र मोदी जे आहेत ते पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत.